तर मुंबईमध्ये सुद्धा हा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवरती आहे. पुन्हा एकदा आपण शिवाजीकडे जाऊया. शिवाजी, दिल्लीमध्ये हा अलर्ट आहे, मुंबईमध्ये हा अलर्ट आहे. पोलीस अजूनही कुठलाही अधिकृत स्टेटमेंट देत नाहीयेत. प्रत्यक्षदर्शी या ठिकाणी जे सांगतायत त्यावरून हा प्रकार अत्यंत गंभीर असावा असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय. शिवाजी.
प्रकार हा अत्यंत गंभीर आहे, कारण आठ लोकांचा मृत्यू झालेला आहे, वीसहून अधिक लोकांचे आहे ते जखमी आहेत, त्यांच्यावरती दिल्लीतील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि जी माहिती मिळते त्यानुसार पोलीस यंत्रणांनी या संदर्भामध्ये आता अलर्ट देण्यात आलेला आहे. उत्तर प्रदेश असो, मुंबई असो, दिल्ली असो, या सगळ्या भागामध्ये अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोलिसांकडनं, सुरक्षा यंत्रणांकडनं सोशल मीडियावरील अफवांवरती विश्वास ठेवू नये अशी माहिती देण्यात आलेली आहे. कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नये, कारण अशा वेळेला अफवांचा मोठं सोम माजताना पाहायला मिळतं. अनेक वेगवेगळे अफवा पसरतात, त्यामुळे देखील काही अनुचित प्रकार जे आहेत ते घडू शकतात. त्या दृष्टिकोनातून दिल्ली पोलिसांनी या संदर्भामध्ये आता अलर्ट तर दिलेला आहे. त्याचबरोबर या संदर्भामध्ये जी पोलीस यंत्रणा आहे, दिल्लीतील जे मोठे अधिकारी आहेत ते घटनास्थळी पोहोचलेले आहेत. जो ज्या ठिकाणी बॉम्बस्फोट घडलेला आहे ती ती जागा सिक्युअर करण्यात आलेली आहे. एन एस जी असो, त्यानंतर बाकी ज्या महत्वाच्या यंत्रणा आहेत त्या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. सीआरपीएफची यंत्रणा जी दिल्लीमधील विशिष्ट भागांना सुरक्षा यंत्रणा देण्यासाठी अलर्ट मोडवरती असते ती अलर्ट मोडवरती आलेली आहे. दिल्लीचा रेड फोर्ट परिसर असो, ज्या ठिकाणी ही घटना घडली तो परिसर असो की इंडिया गेट परिसर असो, संसद भवन परिसर असो, त्याचबरोबर अति महत्वाच्या व्यक्तींची सुरक्षा व्यवस्था जी आहे त्यांच्या घराबाहेर मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेली आहे. एकंदरीत पाहिलं गेलं तर सध्या जी यंत्रणा आहे दिल्लीमध्ये रेड अलर्ट वरती आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नम्रता,
नक्कीच शिवाजी, दिल्लीसाठी ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे आणि आठ जणांचा मृत्यू झाला आहे, जवळपास चोवीस जण यामध्ये जखमी आहेत आणि मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. हे सगळं काही गंभीर दिसतंय. शिवाजी, काही डिफेन्स एक्सपर्टचं असं म्हणणं आहे की फरीदाबादमधली घटना, गुजरातमध्ये सापडलेले जे डॉक्टर्स ज्यांच्याकडे बायो वेपन्स होते, तर हे सगळं इंटरलिंक्ड असू शकतं. त्या बाबतीत काही चर्चा सुरू आहे का दिल्लीच्या वर्तुळात?
अगदी एक एक गोष्ट आहे की हे सगळे इंटरलिंक असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे किंवा ह्या लोकांना ताब्यात घेतल्यानंतर दहशतवादी यंत्रणा ज्या आहेत त्या अलर्ट मोडवरती येऊन त्यांनी कुठली तरी अशी धमकी वजा करण्याचा हा प्रयत्न केलाय का, अशा शंका घेण्याला वाव आहे. मात्र एक गोष्ट आहे की भारताने अद्यापपर्यंत या संदर्भामध्ये कुठलीही माहिती जी आहे ती अधिकृतपणे दिलेली नाहीये. आणि विशेष म्हणजे ज्या ठिकाणी भारताचं केंद्रबिंदू म्हणून ओळखलं जातं, दिल्लीचं तख्त म्हणून ज्या भागातून आपण पाहतो त्या रेड फोर्ट समोर अगदी हा हल्ला करण्यात आलेला आहे का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
हो,
त्यामुळं या सगळ्या संदर्भामध्ये जोपर्यंत यंत्रणा ज्या आहेत ते स्वतःहून सांगत नाही, भारतीय तपास यंत्रणांकडनं या संदर्भात कुठलीही घोषणा होत नाही, तोपर्यंत हे तर्कच ठरणार आहे.
अगदी तर्क फक्त असणार आहेत.
जो आणि
आणि अगदीच हे गंभीर अशासाठी आहे की लाल किल्ला ज्या ठिकाणी एवढी हाय सिक्युरिटी असते तिथे जर असा प्रकार घडत असेल तर हे नक्की गंभीर आहे.